नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाईचे एकोणावीसशे सत्तावीस कोटी रुपये मंजूर, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार. तर शेतकरी मित्रांनो, घेऊ सविस्तर माहिती जाणून. मागच्या वर्षीच्या खरीप हंगामामध्ये नुकसान झालेल्या पिकांची प्रलंबित नुकसान भरपाई राज्य सरकारने मंजूर केली असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांनो, येणाऱ्या काही दिवसांतच ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. प्रलंबित नुकसान भरपाईपोटी राज्य सरकारने एक हजार ब्यान नऊशे सत्तावीस कोटी रुपये मंजूर केले आहेत. खरीप दोन हजार तेवीस हंगामात राज्यात एकूण साधारण सात हजार सहाशे एकवीस कोटी रुपये विमा कंपन नुकसान भरपाई मंजूर झाली होती. तर मित्रांनो, पीक विमा योजना राज्यात बीड पलटण निर्धारित राबवण्यात येते. म्हणजेच ज्या ठिकाणी पीक विमा हप्त्याच्या अकरा टक्केपेक्षा जास्त नुकसान भरपाई आलेली आहे, त्या ठिकाणी एकशे दहा टक्केपर्यंत विमा कंपनी नुकसान भरपाई देते व त्यापुढील नुकसान भरपाई राज्य शासन देते. दरम्यान नुकसान भरपाईच्या बीड फलटणच्या आधा आधारावर पीक दोन हजार तेवीस हंगामातील मंजूर सात हजार सहाशे एकवीस कोटी रुपये पीक विमा कंपन्यांनी मार्फत पाच हजार चारशे एकोणतीस कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर उर्वरित शुल्लक नुकसान भरपाईपैकी एक हजार नऊशे सत्तावीस कोटी नुकसान भरपाई वाटप बाकी होती. तर शेतकरी मित्रांनो, प्रलंबित नुकसान भरपाईमध्ये नाशिक सहाशे त्रेपन्न कोटी, जळगाव चारशे सतरा कोटी, सोलापूर दोन पॉईंट तेहतीस कोटी, सातारा सत्तावीस पॉईंट त्र्याहत्तर कोटी व चंद्रपूर अठ्ठ्याण्णव नव्वद पॉईंट कोटी असे मिळून एक हजार नऊशे सत्तावीस कोटी प्रलंबित होते. तर ही रक्कम काल म्हणजेच तीस सप्टेंबर रोजी राज्य सरकारने मंजूर केली असून ती ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीने जमा करण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.